आज उरण ते मुंबई अशी बेस्ट सेवा सुरू होत आहे. गेली अनेक वर्षापासून आपण पाठपुरावा सुरू केला आहे. काय सांगाल या बेस्ट सेवा सुरू असेल?
उरणकर, द्रोणागिरीकर आणि या सेक्टर 11-12मधील भोपाळी सोसायटी, भैरवी सोसायटी आणि मल्हार सोसायटी या सर्व नागरिकांना माझा मी तुषार उत्तम गायकवाड आणि सर्वांना नमस्कार. आज आपल्या इथे गेले एक वर्षापूर्वी जे मी BST अंतर्गत चलो बस सेवा यासाठी जे या इकडचे जे नागरिक आहेत त्यांनी जी मागणी केलेली होती माझ्याकडे की दादा आमच्याकडे BST बस सेवा चालू करावी, जे मुंबईमध्ये नागरिकांसाठी जे त्रास होतो आहे, जे गेली 2 तास आम्हाला म्हणजे मुंबईला जाण्यासाठी लागत आहे, तर जलद सेवा आणि जलद आणि वातानुकूलित आणि सुखकर प्रवास जे BST बस आहे जी मुंबईमध्ये नावाजलेली आहे ते तुम्हा सगळ्यांना ज्ञान आहेच. तर त्या गोष्टीसाठी मी पाठपुरावा केला आणि त्या पाठपुरावाचा आज प्रयत्न करून यश मिळालं आणि आपल्या सर्व नागरिकांचा जे मी सर्वे केला त्या सर्वेनुसार BST अंतर्गत जी चलो सेवा त्यांनी आज 14 नोव्हेंबर 2025 रोजी आपल्या भोपाळीच्या सोसायटीच्या समोर त्याचा शुभारंभ करण्यात आला आणि टाउनशिपपासून ते मुंबई कुलाबा ही बस एक बस सेवा चालू होणार आहे, एक आजपासून चालू झाली आणि दुसरी बस टाउनशिप ते बांद्रा स्टेशन त्याचा रूट तुम्हाला नंतर फ्लॅश होईलच. त्याच्याबद्दल तुम्हाला नंबर जो BSTचा नंबर आहे तोही तुमच्यासाठी फ्लॅश होईलच. आणि आपल्याला तुम्हा सर्व नागरिकांना आव्हान आहे की जास्तीत जास्त या BST बसचा प्रवास सगळ्यांनी या ठिकाणी आपला तुम्ही सुखकर प्रवास आणि आरामदायी प्रवास घ्यावा हे आपणास जाहीर विनंती करतो. आणि इथे जमलेले सगळे आपले पदाधिकारी, परत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक शैक्षणिक संस्थेचे अध्यक्ष कुरणे साहेब आणि ते पदाधिकारी सगळे आपले भोपाळी सोसायटी, मल्हार सोसायटी, परत भैरवी सोसायटीमधील आणि उरणकर आणि द्रोणागिरीकर सर्व नागरिकांना या ठिकाणी शुभारंभ जो BST चलो बसचा शुभारंभ करण्यात आला त्याबद्दल तुम्हा सर्वांचे धन्यवाद मानतो आणि इथेच थांबतो. जय भीम, जय शिवराय.